विद्यार्थी आणि पालकांसाठी काही महत्त्वाच्या सूचना आहेत. आता खूप कमी दिवस राहिले सैनिक स्कूल आणि जवाहर नवोदयच्या परीक्षेसाठी, त्यासंबंधी तयारी करताना काय आपण काळजी घेतली पाहिजे आणि कशा पद्धतीनं राहिलेल्या दिवसामध्ये विद्यार्थ्यांनी तयारी करून घेतली पाहिजे किंवा पालकांनी काय केलं पाहिजे यासंबंधी थोड्याशा सूचना आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आता नवोदयची एक्झाम आलेली आहे शनिवारी, त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, किंवा आता नेक्स्ट संडे झाले चौदा पंधरा दिवस राहिले सैनिक स्कूलसाठी. नवोदयचे विद्यार्थ्यांनी काही कमी विद्यार्थी म्हणजे नवोदयचे ज्यांनी फॉर्म भरलेला आहे, पण सैनिक स्कूलचा बऱ्यापैकी फोरच्या आणि सिक्सच्या सुद्धा मुलांनी भरलेला आहे, त्यामुळे ती संख्या जास्त आहे. सो तुम्ही आत्ता काय केलं पाहिजे, म्हणजे आता खूप कमी पिरियड राहिलेला आहे, सो या पिरियडमध्ये आपण काय काय काळजी घेतली पाहिजे किंवा अभ्यास जो आहे तो कशा पद्धतीने केला पाहिजे यासंबंधी काही सूचना आहेत. आता आम्ही ऑब्झर्व करतोय की मुलं काय करतायत, तर मुलांना बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी शिकवून झालेल्या आहेत, सगळं येत आहे त्यांना. म्हणजे आता आम्ही अगदी पाहतोय की कोणताही टॉपिक असा राहिलेला नाही, मग तो कोणताही असू द्या, maths, language, I T, G K, सगळं काही त्यांना येत आहे. मराठी मिडियमची मुलंसुद्धा अगदी भाषा असोत, गणित असोत, सगळं त्यांना अगदी व्यवस्थित जमजतंय. पण चुकतायत कुठे? अगदी सोप्या सोप्या मिस्टेक करतायत, म्हणजे येणारेच प्रश्न ते हातानं चुकवतायत की मला आता शिकवायला काही राहिलेलं नाही आहे, मला भरपूर येतं आहे, याचा सराव खूप झाला आहे आणि यात ते सोपे सोपे टॉपिक चुकवत आहेत. मागच्या आठ दहा दिवसात मी तुम्हाला सगळ्या विषयांचं मागच्या चार वर्षात जे पेपरमध्ये प्रश्न आले आहेत पाठवून दिलेत. नाईन्थसाठी सुद्धा आम्ही ते वर्कआउट करून पाठवतोय, मॅथ्सचं काढून झालेलं आहे, बाकीचेही येतील. सो तुम्हाला माहिती आहे की मागच्या दोन वर्षात तीन वर्षात कसा आलेला आहे. सोपे प्रश्न आहेत ज्याची संख्या भरपूर आहे, पण मुलं त्याला इग्नोर करतात, नाही ते मला येतं आहे. म्हणजे अगदी नंबर सिस्टीम जो आहे त्या टॉपिकवर जर पाहिलं, म्हणजे मराठी मिडियमला आपण चढत्या उतरत्या क्रमाने ज्या संख्या लिहायच्या आहेत त्याच्यावरचे काय प्रश्न आहेत, तर ते अगदी मुलं चुकवत आहेत. का मला येतं आहे, मी डायरेक्ट करतो, मला रफरची गरज नाही आहे. ठीक आहे, तुम्हाला तिथं रफरची गरज नाही ना, पण थोडा एक्स्ट्रा वेळ द्या की ॲटलिस्ट त्या ठिकाणी तुम्ही वीस सेकंद, दहा सेकंद, तीस सेकंद इतक्या कमी वेळेत त्या प्रश्नाचं उत्तर काढू नका, कारण प्रश्न पूर्ण वाचून तो समजून घ्यायला वेळ जातोय आणि तिथं तुम्ही वेळ देत नाही आहे. तो जर वेळ तुम्ही प्रॉपर दिला, मी पाठीमागेही सांगितले मुलांना की तुम्हाला समजा गणिताचा एखादा अवघड प्रश्न आहे, ज्या ठिकाणी तुम्ही अडीच आणि तीन मिनटं घेताय, टाईम स्पीड डिस्टन्ससारखा टॉपिक आहे, तुम्ही त्या ठिकाणी तीन मिनटं घेऊन तुम्हाला प्रश्न उत्तर बरोबर आल्यानंतर मिळणारी मार्क्स आहेत तीनच, आणि त्याच तीन मिनटात तुम्ही नंबर सिस्टीमवरचे दहा प्रश्न सोडवताय.
म्हणजे इतका मोठा फरक आहे. पण ते दहा प्रश्न सोडवल्यानंतर तुम्हाला तीस मार्क मिळणार आहेत. गेल्या वर्षी आलेत सोप्या टॉपिकचे आठ आठ दहा दहा प्रश्न आहेत, लगातार दोन वर्ष झालं. पण ते प्रश्न जास्तीत जास्त आपल्याला कसे सोडवता येतील, त्यातला कोणता प्रश्न आपला कसा नाही चुकणार, याच्यावरती मुलांनी आणि पालकांनी भर देणं गरजेचं आहे. पण ते दिला जात नाही आहे. सो त्याची थोडीशी काळजी पालकांनी घ्या. आम्ही आत्ता प्रत्येक टॉपिक वाईज तुम्हाला प्रश्न पाठवायला सुरुवात करणार आहे. ऑलरेडी सुरुवात झालेली पण आहे. तुम्हाला कधी जी केचे प्रश्न येत आहेत, कधी तुम्हाला मॅथ्सचे येत आहेत, तुम्हाला बुद्धिमत्तेचे मराठी मिडियमला काल पाठव काल मराठी मिडियमला मॅथ्सचे पाठवले, इंग्लिश मिडियमला आम्ही त्याच पद्धतीनं कालसुद्धा मॅथ्सचे प्रश्न पाठवले होते. सो असे प्रश्न तुम्हाला येतील किंवा लँग्वेजचे प्रश्न येतील. तुम्हाला तुमच्या सोयीनुसार जो टॉपिक तुम्हाला अवघड जातो, ज्या टॉपिकमध्ये तुमचे पेपरमध्ये प्रश्न चुकतायत त्या टॉपिकचे प्रश्न जास्त सोडवा. दिलेले सगळेच पेपर किंवा सगळेच प्रश्न तुम्हाला सोडवायचेत कंपल्सरी असं नाही आहे. ज्याला जे कमी आहे, जो जिथं चुकतोय त्याने ते सोडवायचे. एवढं सिम्पल आहे. तुम्हाला पेपरची संख्या जास्त येईल, टॉपिक वाईज प्रश्न जास्त येतील, ते तुम्हाला सोडवून घ्यायचे. तर जिथं तुम्ही कमी पडताय ते तर शंभर टक्के सोडवायचं आहे. सो पालकांनी थोडंसं आता इथं लक्ष द्या. मुलांना काय झालं आहे, टाईम वाढवून आला आहे. जनरली आत्तापर्यंत एक्झाम संपली असती, पण यावेळेस एक्झाम खूप लेट आलेली आहे. सो वाढलेला वेळ कधी कधी फायदा करतो आणि कधी कधी तोटाही करतो. हा फायदा कुणासाठी आहे? ज्या मुलांचे आत्ता मार्क्स वन फिफ्टी ते वन एटी आहेत ना, त्यांच्यासाठी हा खूप फायद्याचा वेळ आहे की त्यांची मार्क्स वाढतील, त्यांना अभ्यासाला अजून चान्स मिळाला आहे. आणि ज्यांना वन एटीपर्यंत मुलं जात आहेत ती निश्चित दोनशे तीस, दोनशे चाळीस, दोनशे पन्नासपर्यंत फायनल एक्झामला जातील, कारण दरवर्षी जातात. आपले पेपर तेवढे थोडेसे अवघड असतात आयक्यांचे. सो फायनलच्या पेपरमध्ये तेवढी मार्क्स मुलांना मिळतात. पण ज्या मुलांना आत्ता two forty, two fifty, two sixty marks मिळत आहेत, टू सेवन्टी मिळत आहेत, त्या मुलांसाठी मात्र हा काळ अत्यंत, आपण म्हणतो ना, थोडासा नुकसान देणारा असतो. का? ओव्हर कॉन्फिडन्स खूप, मला प्रत्येक पेपरमध्ये टू सिक्स्टी पडत आहेत, टू सेवन्टी पडत आहेत. सो ते काय होतात, एक थोडंसं रिलॅक्स होतात, नाही ठीक आहे आता राहिलेत दिवस ना, दिवस फक्त काढायचं काम करतात. आणि ते ऑफलाईनलाही दिसते आणि ऑनलाईनलाही दिसते, नाही प्रत्येक पेपरला तेवढी मार्क्स पडतात. पण टू सिक्स्टी जर या पेपरला पडले तर पुढच्या पेपरला माझी जास्त अपेक्षा नाही, at least two sixty two तरी असावेत. या पद्धतीनं तुमचा डेली जर प्रोग्रेस असेल तर तुम्ही राईट ट्रॅकनं चालत आहात. अदरवाईज एका पेपरला टू सिक्स्टी झाले, नेक्स्ट पेपरला टू फिफ्टी फाय आले, मग काय उपयोग झाला तुम्हाला ते आठ दिवस मॉक टेस्टला मिळून, किंवा आठ दिवसात तुम्ही काय तयारी केली, तुम्ही तर आठ दिवसात पाठीमागं आलाय. सो पालकांनी या गोष्टीचं ऑब्झर्वेशन थोडं ठेवा की आपला मुलगा डेली ॲटलिस्ट दोन मार्कांतरी पुढं गेलेला पाहिजे, तर तो अभ्यास करतोय तर त्याची प्रगती होते. ज्यांना वाटतंय ना माझं मॅथ्स, लँग्वेज, I T खूप चांगलं झालं आहे, त्यांनी जी केला थोडा भर द्या. आणि ज्यांना टू सिक्स्टी टू सेवन्टी पडतात त्या मुलांनी या गोष्टी करायची गरज आहे की थोडासा जी केला आपण एक्स्ट्रा वेळ देऊन त्या गोष्टी कव्हर करून आपल्याला टू एटी टू नाईंटीकडे कसं जाता येईल. कारण इतक्या मॉकटेस्ट झाल्यात यावेळेस, सोळा सतरा मॉकटेस्ट झाल्या तुमच्या, अजूनही काय आम्ही मॉकटेस्ट, अजून एक मॉकटेस्ट होईल.
गेल्या वर्षी कधी इतक्या मॉकटेस्ट झालेल्या नाही आहेत. इतकी तयारी किंवा इतकं पेपर प्रॅक्टिस आयकॅनमध्ये पहिल्यांदा झालं आहे. सो आम्हाला अपेक्षासुद्धा रिझल्टची तेवढ्या मोठ्या प्रमाणात आहे. मुलांची मार्क्ससुद्धा तशी आम्हाला दिसत आहेत. फक्त राहिलेला जो काळ आहे त्या काळात आपलं नुकसान होऊ नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. बरेचसे विद्यार्थी रफवर्क करत नाही आहेत, स्पेशली ऑनलाईनचे विद्यार्थी. नाही नाही पालकसुद्धा म्हणतात की त्याला येतात पडतायत मार्क्स, आम्ही शेजारी बसून असतो, मग रफवर्कमध्ये कशाला वेळ घालवायचा. वेळ घालवणे किंवा न घालवणे हा विषय नाही आहे. लवकर पेपर कव्हर करून काय उपयोग आहे? दोन तासात मुलांचा अशा पेपर संपतोय. ठीक आहे, आज बरोबर येत आहेत उत्तरं, मार्क्स बरोबर मिळत आहेत तुम्हाला हवी तशी, तुम्ही घरी पेपर सोडवून घेताय म्हणून. हेच ज्यावेळेस काही मला पण आम्हाला मॉकटेस्टला पण तशी मार्क्स आली. मॉकटेस्ट म्हणजे एक साधं स्कूल आहे, आपण ती एक सिस्टम उभी केली, पण ॲक्च्युअल एक्झाम जे आहे त्याचा प्रेशर वेगळाच असतो. कितीही करा, मुलांना माहिती असतं की हा शेवटचा माझा पेपर आहे, या पेपरनंतर मात्र मला संधी नाही आहे. सो शेवटचा जो पेपर आहे ना, त्या पेपरमध्ये मुलं चुका करतात, प्रेशरमध्ये येतात, सोपे सोपे प्रश्न चुकवून जातात. मग त्यावेळेस मात्र परत नाही नाही माझे हे दोन प्रश्न हे होते, चार मार्क्स गेली. एका एका मार्कावर तीस तीस चाळीस चाळीस मुलं आहेत. हे गेल्या वर्षी पाठवले तुम्हाला लिस्ट, मा मेरिटची लिस्ट पाठवण्यात आली आहे. त्यावेळेस तुम्हाला त्या प्रश्नाचं महत्त्व कळेल जो तुम्ही सोपा प्रश्न अगदी चुकून आलेला असणार आहे. कित्येक मुलं रफवर्क बरोबर करतायत पण राऊंड चुकी ठिकाणी करतायत. मी पाहिलं आहे, आम्ही मॉकटेस्टला पण फिरून पाहतो की एकदम सगळे प्रश्न सोडवून घेतात आणि मग मी शेवटनं राऊंड करेन, पण लास्टला वेळ कमी राहतो. अशा वेळेस काही मुलं एच्या ऐवजी बीला राऊंड करतायत, काही मुलं काय करतायत, एखादा राऊंड चुकतोय गडबडीत आणि मग पुढच्या आठ आठ दहा दहा चुकवतायत आणि मार्क्स खाली येत आहेत. अशी मुलं आम्हाला सापडत आहेत. असं करू नका, प्रश्न सोडवला की लगेच राऊंड करून घ्या. काही विद्यार्थी असे आहेत जे सिक्वेन्स पेपर सोडतात, maths language I T, maths language G K I T. काही मुलं काय करतायत, पहिल्यांदा G K language I T. तुम्ही कुठलाही पेपर घ्या सुरुवातीला, नो इश्यू, पण तो पेपर पूर्ण सोडवा. चार प्रश्न जी केतले, चार लँग्वेजमधले, चार आय टीतले, असं केलं तर मात्र तुमच्या ओ एम आरला नक्कीच प्रॉब्लेम येणार आहे, तुमच्या नक्कीच प्रश्न चुकणार आहेत. का तर खालीवर होणार, कारण तुम्ही मधल्यातले प्रश्न सोडवताय आणि तुमचा एक्स्ट्रा वेळ पण जातोय त्यात. तुम्ही सुरुवात केली ना, काही मुलांना जी के आणि आय टीला वेळच कमी राहतोय, सो मार्क्स कंटिन्यू कमी यायला लागले. आम्ही काय केलं की मॅथ्सला खूपच जास्त वेळ देतोय ना, मग तू पहिला मॅ जी केचा सोडव, आय टीचा सोडव, लँग्वेजचा सोडव, मॅथ्स सोडव. त्या मुलांची मार्क्स पंधरा पंधरा वीस वीस मार्काने त्यांची वाढ झाली. का? मॅथ्स त्यांना कवर होतो. एका एका प्रश्नाला ते दोन दोन तीन तीन मिनटं घेतात, का तर वेळ भरपूर आहे म्हणून. पण ज्या वेळेस त्यांना मॅथ्स शेवटला ठेवला गेला त्यावेळेस मात्र त्यांनी G K I T language अगदी चांगले मार्क्स पडले, कारण लँग्वेज आणि आय टीचे मार्क्स पन्नास पन्नास हातातले आहेत, हंड्रेड मार्क्स तर मिळतातच. तिथं त्यांचे आउट ऑफ मार्क्स यायला लागले. जी केमध्ये सुद्धा ना थर्टी एट फोर्टी मार्क्स यायला लागले आणि मॅथ्समध्ये तर मार्क्स पहिल्यापासून होतेच.
सो असंही केले. सो तुम्ही आपला मुलगा काय करतोय, त्याचा जर पेपर कवर होत नसेल शेवटनं जी केचा आणि आय टीचा, तर त्याला तुम्ही या पद्धतीनं G K, I T, language, maths या पद्धतीनं सोडवायला सांगितलं तरी काही हरकत नाही आहे. पण ऑब्झर्वेशन करा. एखादी सिस्टम तुम्ही लागू केली तर ते एक चार दिवस पाच दिवस तुम्ही त्याचं ऑब्झर्वेशन करा, फायदा होत असेल तर करून घ्या. रफवर्क कंपल्सरी आहे. जर तुम्ही रफवर्क नाही केलं तर फायनलच्या एक्झामला तुमची मुलं निश्चितच चुकून येणार आहेत. सो ते जर नको असेल तर रफवर्क कंपल्शन आहे. त्याच्यानंतर आता ऑफलाईन किंवा ऑनलाईनची काही मुलं लेक्चर जॉईन करत नाहीत किंवा ऑफलाईनलाही काही मुलं सगळीकडे आम्ही पाहतो नाही येत आहे, आम्ही घरी बसून सेल्फ स्टडी करतो. ठीक आहे, वीकमधनं एखादा दिवस तुम्ही सेल्फ स्टडी केली चालून जाईल, पण आठवड्यातनं दोन दोन तीन तीन दिवस सेल्फ स्टडी नाही होत, मग तेवढा वेळ नाही अभ्यास केला जात. आता ऑफलाईनला दहा अकरा तास मुलं अभ्यास करतात, त्यातले दोन तास जाणार, जेवणात थोडासा वेळ जातो, मध्ये त्यांना वॉशरूमचा ब्रेक द्यावा लागतो. त्याचबरोबर थोडं पण मुलं दंगामस्ती करतात, ते ऑफलाईनलाही होणार आहे, रेसिडेन्सलाही होणार आहे, ऑनलाईनला ते काय मुलं घरीच आहेत का, तर तुम्ही त्यांना दहा दहा बारा बारा तास बांधून नाही ठेवू शकत. सो त्यांना तेवढी थोडा वेळ दंगामस्ती करण्यासुद्धा मोकळीक द्यावी लागते, तर ती महिना दोन महिने क्लासमध्ये बसतील. आता राहिले फक्त पंधरा दिवस. त्या पंधरा दिवसात थोडं मुलांनी तो दंगामस्ती कमी करायची गरज आहे, पालकांनी त्यांना समजवायची गरज आहे. जे तुम्हाला कमी पडतं आहे, ज्या विषयामध्ये तुमची मार्क जातात तो इंडिव्हिज्युअली क्लिअर करून घ्यायचा आता वेळ आहे. आता असं नाही आहे की नाही मला काय शिकवायचं राहिलं आहे, मला येत नाही, सगळं शिकवून झालेलं आहे, रिपीट रिपीट शिकवून झालं आहे. आता फक्त तुम्हाला जो नेहमी टॉपिक चुकतोय तेवढाच टीचरच्या पाठीमागे लागून क्लिअर करून घेणे आणि आपली मार्क्स टू फिफ्टीवरनं टू सिक्स्टी कशी होतील, टू सिक्स्टीवरून टू सेवन्टी कशी होतील, टू सेवन्टीवरनं टू एटी कशी होतील याच्याकडे लक्ष देणे. जी मुलं ह्या गोष्टी व्यवस्थित करतील ती शंभर टक्के मेरिटमध्ये येतील. आणि पालकांनी जरी तुम्ही जॉबला असाल किंवा अजून काही तुमचे प्रॉब्लेम असतील ते सगळे प्रॉब्लेम बाजूला ठेवा आणि राहिलेले हे बारा तेरा दिवस मुलांच्या बरोबर बसा, कंपल्सरी बसा. ते टॉपिक वाईज टेस्ट सोडत असू द्या, जी केचा अभ्यास करत असू द्यात, पेपर सोडत असू द्यात, त्यांची साथ सोडू नका. मग तुम्हाला कळेल की तुम्ही जो काही टाईम त्यांच्यासाठी दिला आहे तो टाईम खूप महत्त्वाचा आहे. तुमची मुलं काय शॉर्टकट मारतायत किंवा काय चुका करत असतील तर तुम्ही तुमच्या अनुभवानुसार त्यांना समजवू शकता की बाळा असं नाही असं कर, हे तुझ्यासाठी फायदा. कारण वेळ खूप कमी राहिलेला आहे. यावेळेस मेरिट शंभर टक्के वाढणार आहे. मी आत्ता सांगतोय, मेरिट गेल्या वर्षीपेक्षा वाढणार आहे, कारण मुलांची तयारी तेवढी झालेली आहे. आयकॅनमुळे यावर्षी निश्चित आठ ते दहा मार्काने मेरिट तुम्हाला एक्स्ट्रा दिसेल, कारण आम्ही पाहतोय मुलं तेवढी अभ्यास करतायत, सगळीकडे ते सुरू आहे. सो पालकांनी थोडं आपल्या मुलांना आत्तापासून मोटिवेट करायला सुरुवात करा, त्यांचा अभ्यास वाढवायला सुरुवात करा. पेपर सोडवताना मुलांनी सांगितलेल्या सूचनांचं पालन करा. तुम्हाला मी पेपर्स कसा असतो, गेल्या वर्षी तुम्ही पेपर पाहिले तुम्हाला कळून येईल की पेपर्स कोणत्या सिक्वेन्सने येतो, सिक्वेन्स बदलतो सुद्धा. कधी लँग्वेजचा पेपर पहिला येईल, कधी मॅथ्सचा येईल, तो सिक्वेन्स सेम राहत नाही. किंवा जी इंग्लिश मिडियमची मुलं आहेत सिक्सची, त्यांना लँग्वेज हा हिंदी आणि इंग्लिश दोन्हीमधून असतो. अशा वेळेस आपण गडबडून न जाता इंग्लिशचा पेपर जो आहे तोच फक्त सोडवणे, हिंदीचा प्रश्न वाचून सोडवायचा नाही आहेत. ही काळजी किंवा त्या सूचना किंवा रोल नंबर कसा लिहायचा, ओ एम आर कशी भरायची, पेपरवरती गोष्टी कशा लिहायच्या, हे तुमचा रोल नंबर आल्यानंतर आम्ही तुम्हाला सूचना देऊ. किंवा एक्झामला गेल्यानंतर तिथं पालकांना काय काय करायचं आहे की पालकांनी लवकर त्या ठिकाणी पोहोचून कोणती काळजी घ्यायची आहे, त्या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला परत मी सांगेनच की त्या ठिकाणी टाईम मॅनेजमेंटसाठी कंपल्सरी वॉच असतं भिंतीवरती. सो तुमच्या मुलांना आत्ता घरात जरी सोडवत असतील ना तरी भिंतीवर वॉच लावा आणि त्याला ते बघत पेपर सोडवू द्या, म्हणजे त्याला अंदाज येईल आपण किती स्पीडनं चाललो आहे, कमी जास्त, कारण फायनल एक्झामला वॉच असते. किंवा बाकीच्याही सूचना आहेत त्या आम्ही तुम्हाला निश्चितच एक्झामच्या दोन तीन दिवस अगोदर आम्ही तुम्हाला परत एकदा सूचना देऊ. पण आत्ता मात्र मुलांनी ज्या काय तुम्हाला सूचना दिल्या जातात क्लासमधून त्या पाळणं गरजेचं आहे. टेस्ट येतील त्या जास्तीत जास्त सोडवा, जी केचा चांगला अभ्यास करा, मॅथ्स असो, लँग्वेज असो, I T असो किंवा मराठी मीडियमच्या मुलांना सुद्धा माहिती आहे गणित, बुद्धिमत्ता, जनरल नॉलेज आहे, तुमची भाषा आहे, याच्यामध्ये कशी आपल्याला आउट ऑफ मार्क्स मिळतील. जी के सोडला तर बाकी तिन्ही सब्जेक्ट आउट ऑफचे आहेत, दरवर्षी मिळतात. ॲटलिस्ट तीस पस्तीस मुलं वेगवेगळ्या विषयात आउट ऑफ मार्क्स घेतलेली दरवर्षी आम्ही पाहतोय. यावर्षी ती संख्या निश्चितच आम्हाला जास्त हवी आहे. जी काय तुमची मार्क जात आहेत ती सिली मिस्टेक जात आहेत, ती जाणार नाहीत याची काळजी घ्या. आजचा जो पेपर आहे तो तितक्या चांगल्या पद्धतीनं सोडवा की काहीही करून आपल्याकडून एकही चुकीचा प्रश्न, म्हणजे येतंय मला पण माझ्याकडून चुकलाय असं होता कामा नये. कारण तोच पेपर ज्यावेळेस क्लासमध्ये आणून सोडवला जातो किंवा घरी जाऊन सोडवला जातो, दहा दहा वीस वीस मार्क्स मुलांची वाढत आहेत. म्हणजे शिकवायचं राहिलेलं नाही आहे, ते सिली मिस्टेक करून चुकवत आहेत. पालकांनी थोडं मुलांना मोटिवेट करा एक्झामला सोडायच्या अगोदर. आणि आजची मॉक टेस्ट ही अत्यंत चांगल्या पद्धतीने ऑनलाईन असो, ऑफलाईन असो किंवा रेसिडेन्शियल मुलांची असो, अत्यंत चांगल्या पद्धतीनं कशी आपल्याला देता येईल, हे हा फायनलचाच पेपर आहे असं समजून आजचा पेपर सगळ्यांनी द्या. Thank you.